नमस्कार. स्वयंपाकघरातील 13 टिप्स आणि ट्रिक्स आपण आज पाहणार आहोत. तर 1, गाईचे दूध फाटल्यानंतर त्यातून निघालेले पाणी टाकून देऊ नका. उलट त्या पाण्याचा वापर चपाती किंवा पराठे यांचे कणिक मळताना करा. यामुळे चपाती पराठे जास्त टेस्टी आणि मऊ होतील. 2, भज्यांचे पीठ भिजवताना त्यात थोडे तांदळाचे पीठ टाका, त्यामुळे भजी अधिक कुरकुरीत होतील. 3, जुना किंवा शिळा ब्रेड बारीक करून हवाबंद डब्यात ठेवा. नंतर त्याचा उपयोग कटलेट किंवा कबाब बनवण्यासाठी करता येईल. त्यामुळे कबाब तुटणार नाहीत आणि चविष्ट देखील बनतील. 4, कोणताही गोड पदार्थ बनवताना त्यात चिमूटभर मीठ टाका, चव आणखी छान होईल. 5, भात शिजवताना त्या पाण्यात 1 चमचा तूप किंवा लिंबाच्या रसाचे काही थेंब टाका, त्यामुळे तांदूळ फुलून पूर्ण पांढरा होईल. 6, कोणत्याही ग्रेव्हीची चव वाढवण्यासाठी कांदे तळताना अर्धा चमचा साखर घाला. साखर कॅरमलाइज होईल आणि ग्रेव्हीला चांगला रंग आणि चवसुद्धा देईल. 7, पुरी लाटून घ्या आणि तळण्यापूर्वी 10 मिनिटे फ्रीजमध्ये ठेवा, जेणेकरून तळताना जास्त तेल शोषून घेणार नाही. 8, हलव्यासाठी रवा भाजताना त्यात अर्धा चमचा बेसन टाका, हलव्याची चव दुप्पट होईल. 9, परफेक्ट फ्रेंच फ्राईज करण्यासाठी बटाटे कापून घ्या आणि पाण्यात 2-3 मिनिटे उकळा. त्यांना पाण्यातून काढून kitchen रुमाल किंवा टिश्यू पेपरवर पसरवा, जेणेकरून सर्व पाणी सुकून हो जाईल. आता ते काप कॉर्नफ्लॉवरमध्ये मिक्स करा आणि झिप लॉक बॅग किंवा एअरटाईट कंटेनरमध्ये बंद करून फ्रीजमध्ये ठेवा. गरज पडल्यास बाहेर काढून लगेच तळून घ्या. 10, प्लेन मेयोनीजमध्ये हिरवी चटणी किंवा टोमॅटो चिली सॉस किंवा बारीक चिरलेली कोथिंबीर पुदिना मिक्स करून नवीन चवीनुसार डीप तयार करा किंवा ब्रेड तयार करा. 11, लसणाच्या 10-12 पाकळ्या बारीक चिरून 1 चमचे तेलात सोनेरी तपकिरी होईपर्यंत तळा. त्यात पाणी पिळून काढलेले दही, मीठ, चिली फ्लेक्स आणि बारीक चिरलेली कोथिंबीर मिसळा. तुमचे हेल्थी आणि टेस्टी सँडविच स्प्रेड आणि डीप तयार आहे. 12, जर ग्रेव्हीमध्ये तेल किंवा तूप जास्त झाले असेल तर फ्रीजरमध्ये थोडा वेळ ठेवा, तर तरंगणारे तेल स्थिर होईल आणि आपण ते सहजपणे काढून टाकू शकता. नंतर सर्व करण्यासाठी तुमची डिश पुन्हा गरम करा. 13, जर भेंडी प्रत्येक वेळी चिकट झाली असेल तर ती शिजवताना त्यात काही थेंब लिंबाचा रस टाका, त्याचा चिकटपणा निघून जाईल. त्या व्यतिरिक्त तुम्ही भेंडी शिजवताना 1 चमचा भाजलेला बेसन देखील त्यामध्ये घालू शकता, त्यामुळे चिकटपणा दूर होईल आणि भेंडी देखील कुरकुरीत होईल. धन्यवाद.